आपण पाहत आहात निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी महात्मा गांधी हॉस्पिटल आवारात गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना. निपाणी येथील सरकारी महात्मा गांधी रुग्णालयाच्या समोर गणेश मंदिर बांधण्यात आले आहे. या मंदिराचा वास्तुशांती सोहळा आणि मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रम शुक्रवारी दिनांक 6 रोजी सकाळी संपन्न झाला. मंदिरातील मूर्ती म्हैसूर येथे बनवण्यात आली असून 2.5 फूट उंच आहे. गुरुवारी सायंकाळी बेळगाव नाक्यावरील पंत मंदिरात मूर्तीचे आगमन झाले. शुक्रवारी दिनांक 6 रोजी पहाटे सवाद्य मिरवणुकीने मंदिरात मूर्ती आणण्यात आली. तालुका आरोग्य केंद्राच्या अधिकाऱ्यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत नूल भगवान स्वामीजींच्या हस्ते मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी आमदार शशिकला जोल्ले, DCC बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब जोल्ले यांना स्टाफच्या वतीनं शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. शेकडो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी परमपूज्य प्राणलिंग स्वामी, डॉक्टर शरणाप्पा गडेद, डॉक्टर सीमा गुंजाळ, डॉक्टर संतोष घाणगेर, डॉक्टर ईश्वर पत्तार, डॉक्टर प्रणव देशपांडे यांच्यासह रुग्णालयातील कर्मचारी उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी निपाणी न्यूजला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.